बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील हनुमानगडी भानखेडा रोडलगतच्या जंगलात 12 नोव्हेंबर रोजी रात्री एका अज्ञात युवकाचा मृतदेह आढळला. डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या करण्यात आल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. घटनास्थळी मिळालेल्या MH 27 AZ 1875 क्रमांकाच्या मोटरसायकलवरून तपासाची दिशा मिळाली. ती अचलपूर तालुक्यातील टवलार येथील व्यक्तीच्या नावावर असून वापरात प्रमोद बकाराम भलावी, वयवर्ष 42 असल्याचे निष्पन्न झाले. प्रमोद हा अंजनगाव बारी येथे पत्नी छायासोबत राहत असल्याचे समोर आले. चौकशीत छाया उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने तिच्यावर संशय बळावला. तांत्रिक तपासातून तिचे विश्वांबर दिगांबर मांजरे, वयवर्ष 39, राहणार विश्वी मेहकर यांच्यासोबत अनैतिक संबंध असल्याचे उघड झाले. गुन्हे शाखेने 13 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 वाजता विश्वांबर यास ताब्यात घेतले. चौकशीत त्याने व छायाने मिळून प्रमोदचा खून केल्याची कबुली दिली आहे. डिसेंबर 2024 मध्ये दुरुस्तीच्या कामातून ओळख झालेल्या या दोघांचे संबंध वाढले. दिवाळीत प्रमोद गावी आल्यानंतर त्याला संशय आला. छाया विश्वांबर यांनी कट रचून 10 नोव्हेंबरच्या रात्री त्याला जंगलात नेऊन कोयत्याने हल्ला करून ठार मारले आणि पुरावा नष्ट करण्यासाठी दगडाने चेहरा विद्रुप केला. घटनास्थळी लपलेला कोयता जप्त करण्यात आला असून गुन्ह्यातील मोटरसायकल MH 28 NB 1399 हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. फक्त 8 तासात अज्ञात मृतदेहाची ओळख पटवून खुनाचा उलगडा करण्याच्या गुन्हे शाखेच्या कामगिरीचे पोलीस आयुक्त अरविंद चावरे यांनी कौतुक केले आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात तसेच सायबर व गुन्हे शाखेच्या पथकाच्या मदतीने करण्यात आली आहे.